लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची अपडेट, फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार, Aditi tatkare यांनी दिली माहिती. चला तर पाहूया Aditi tatkare काय म्हणतायत.
2 कोटी 40 लक्ष इतक्या सुमारेस महिलांच्या पर्यंत लाभ हा पोचलेला आहे. त्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा साधारणपणे आपला जे लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे ते तशाच पद्धतीने राहणार आहेत.
हिंदी.
विरोधक सुरुवातीपासून <laughs> त्या संबंधितला जो आरोप त्यांच्याकडून केला जातोय, त्यांच्या खऱ्या अर्थानं नेहमीच सुरुवातीला ही योजना जाहीर झाल्यापासूनच त्यांना ही योजना खुपते आणि आता तर ज्या पद्धतीनं महिलांचा प्रतिसाद गेल्या 5-6 महिन्यापासून मिळत आलेला आहे, त्यातून तर विरोधकांमध्ये एक नैराश्य या योजनेच्या संदर्भामध्ये पसरलेलं आहे आणि तेच ते बहिणींच्या मध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण हे महायुतीचं सरकार सक्षम आहे. आदरणीय मुख्यमंत्री Devendra fadnavis साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं असणारे महायुतीचं सरकार हे लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं पुढे सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या आम्ही चालू ठेवणार आहोत.
ताई, हिंदी में आप बता,
त्यामध्ये फेब्रुवारीचा हा निधी असणार आहे की मार्चचा सुद्धा?
फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल त्यावेळेला तो हप्ता त्यांच्या.
ताई, हिंदी में आप बताओ ताई, लाडली बहन योजना को लेकर, लाडली बहन योजना को लेकर, लाडली बहन योजना को।
नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, 8 मार्चपर्यंत लाडक्या बहिणीचा फेब्रुवारीचा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. महिला दिनाच्या पहिले तुम्हाला पैसे मिळून जाणार आहे. लाडक्या बहिणींनो, ही महत्त्वाची अपडेट आहे. आता मार्चचा हप्ता कधी येणार तर अधिवेशन संपल्यानंतर अधिवेशनमध्ये ठरवण्यात येणार आहे की 2100 की 1500 रुपये द्यायचं, तेव्हा तुम्हाला मार्च महिन्याचा हप्ता हा मार्च एंडिंगला येणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब.